महिना झाला आणि वायदे 15 दिवस होता. 15 दिवस झाले तेच माझ्याकडून. आज 15 दिवस झाले तेच आज देऊन टाकणार थोड्या वेळाने.
कधी कधी येणार?
अजून 1-2 तासात.
येणार का पण का पोलीस स्टेशनला?
हा, नाही नाही, 2 तासात देऊन टाकणार. गावाली आमची.
नाही नाही, विषय कसा होतो हे बघा, आता मी तुम्हाला माझं युट्यूबला पाहिलं का, देवराम लांडे गाडी आदिवासी वादळ,
गावाले काय तुम्ही असंच करून फसवतात आम्हाला गावाले.
माहिती.
तुमचं जरी कोणा बुडवलं ना तरी मी त्यांना हे करणार.
चालेल चालेल.
तुम्ही व्यापारी आहेत का? किती वर्ष व्यापार करताय?
आता या 2 वर्षात
मग आता पैसे तुम्ही कॅमेरा तिकडे तिकडे बघा, कॅमेरा कधी पैसे देणार?
अजून 2 तासांनी.
2 तासांनी नक्की देणार का?
हो हो,
नाही दिले तर मग अक्का पोलीस घेऊन येऊ
काहीच गरज नाही. 2 तासांनी देऊन टाकेल म्हणजे देऊन टाकेल.
नक्की.
हो
2 तासांनी मग इथं कॅमेरा समोर द्यायचे पैसे.
हो, चालेल चालेल.
हा, तुम्ही कुठले?
हो.
हे बघा, विषय असा आहे, मी कॅमेऱ्यासमोर सांगतो की इथं ह्या बाजारामध्ये आमची आदिवासी वादळ मजूर संघटना आहे आणि त्या संघटनेमध्ये कोणी मजूर असतील, कोणी शेतकरी असतील, जर तुमच्या जरी आता तुमच्या घरात माळ आहे,
हां हा, मग मी सांगितलं ना, माझे वडील आजारी असल्यामुळे जरा अडचण चालतो, देतो ना आज.
कोणा माळाची शपथ मी देऊन टाकतो त्यांना, माळाची शपथ.
मला शपथ 2 तासांनी देऊन टाकणार. मालाची शपथच ना, 2 तासात देऊन टाकणार.
हा, मी बघा, मी तुम्हाला मग मी तुम्ही मालकरी आहेत, तुम्हाला मला वाईट नाही बोलायचं. तुम्ही मला 2 तासामध्ये या माणसाचे पैसे दे.
हो चालेल.
पुढे चला बरं, बरं जाऊन दाखवू.
नाही काही दावण नाही, काही इथं खातात गोली.
तुम्हाला मदत करेल.
चालेल चालेल.
माझं नाव ऐकू नये का तुम्ही?
ऐकले युट्यूबला पाहिजे तुम्हाला.
युट्यूबला पाहिले ना, मग मला मदत करेल मी तुम्हाला.
हो चालेल, 2 तासांनी, 2 तासांनी येईल मला तुमच्या अगोदर त्याला
तुम्हाला पाहिलं तर
तुम्ही अशी उडाउडी शोधतात देता ना हो दादा.
नाही नाही, मी आता महिनाभर फसवतोय.
हा,
वायदा 15 दिवस होता समजायला. आता असं कोण माणूस आहे का लगेच तुम्हाला पहिले उधार दिले? आता तुम्ही गोरी आणल्या, याचं दिलं ना, नंतर तुम्ही या ठिकाणी. मी खरं तर बेलेच्या बाजारामध्ये आहे. तुमचं नाव काय पूर्ण?
दिनकर रामकृष्ण करंजेकर.
दिनकर दिनकर रामकृष्ण करंजेकर यांनी ही यांच्या तुमचं नाव काय?
रामकृष्ण करंजेकर.
ज्ञानेश्वर एकनाथ गोडे.
ज्ञानेश्वर एकनाथ घोडे. हाय गोडे.
गोडे गोडे. हा गोडे.
हा, तर 2 तासाने पैसे द्यायची बोली केली. आपण काय पोलीस स्टेशनला वगैरे काय कंप्लेंट द्यायची नाही. आमच्या संघटनेकडे त्याचं आलेलं आहे. काही 1 महिना झाला. किती दिवस झाला फसवता तुम्ही?
15 दिवसाचा मला तो आयताच होता.
हा,
पण झाला महिना, दीड महिना.
15 दिवस, हा महिना झाला घेऊन.
बरं, महिना झाला. मग आज जर पैसे आम्ही आता पोलीस कंप्लेंट करायची का 2 तासाने पैसे देणार तुम्ही?
2 तासांनी पैसे देणार.
नाही तर ही बैल आम्ही लगेच इथं आता लगेच पोलीस स्टेशन, पोलीस मला म्हणले लगेच नोंदवा आणि रेकॉर्डिंग आहे तुमचं पैसे, तसं पुरावा त्याला पाहिजे असं आहे.
अध्यक्ष साहेब, हे मालकरी त्यांनी शपथ घेतली.
हा हा, शपथ घेतली, त्यामुळे तुम्ही इनामदारला जागा आहे.
चला आम्हाला ऐकू द्या, 2 तासांनी देऊन टाकेल.
ओके ओके.
मोजे नाही ना.
मोजले ना? 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 21, 22, 24, 25, 30, 3000, 4000.
दिनकर रामकृष्ण करंजे.
दिनकर, कुठले तुम्ही?
रामकृष्ण करंजे. नांदूर
नांदूर. आणि तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर एकनाथ गोडे, मी माळेगाव पठार.
किती झालं यावरला?
एक महिना झाला, 15 दिवसाचा वायदा होता.
हा हा हा.
हे उडाउडीची उत्तर द्यायची.
मग तुम्ही मला कसं काय फोन केला?
तुमची बाईक बघितली मी मोबाईलवरती ना, पैसे काढून देता तुम्ही मागच्या हप्त्यातली, ते बघितलं.
त्यांची बाहेर पडली. हा हा.
मग मी तुम्हाला फोन केला, हॅलो साहेब तुम्ही नाही ओळख नाही,
तुमची नाही ओळख होती का?
अहो पण त्यांना तसं मी सकाळी सांगितलं होतं तुम्हाला.
आणि मग तुम्ही पैसे काढून दिले.
हा हा. बरं आहे का? या ठिकाणी या व्यापाऱ्याकडून खरं तर यांचे बैल बाजारामध्ये गेल्या आणि मागच्या आठवड्यात एका जास्त व्यवहार झाला होता. मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही माझा फोन आला, तुम्ही पैसे इथं माझ्याकडे मोजून दिले, मी त्यांना पैसे मोजून देणार आहे. पण मी या ठिकाणी बैल बाजारामध्ये खरं तर मी खरं तर बैल बाजारामध्ये मी म्हणजे तुमचे जरी पैसे बुडाले कोणी तरी मला सांगा, कारण याचं कारण असं आहे का शेतकरी हा मोलमजुरी करतो.
चालेल.
तुम्ही काय काम करता?
मी हमाली काम करतो कांदा मार्केटला आळा पाड्याला, आणि त्याच्यावर आपला प्रपंच चालवतो.
हा हा
एक बैल होता तो यांना ऐकलं, यांनी याच्या उडाउडीची उत्तरं करून माझ्यावाले पैशांना लांबा लांब चालवले.
हा.
मग साहेब तुम्हाला फोन केल्यानंतर मग आता तुम्ही पैसे माझ्या आज तुमच्याबद्दल खूप अभिनंदन वाटतं बा, तुम्ही माझे पैसे काढून दिले.
तुम्हाला काय वाटतं माझ्याबद्दल?
तसे माझे पैसे भेटले नसते, तसे माझे पैसे बुडाल्यात जमा होते, तसे पैसे माझे बुडाल्यात जमा होते.
हा हा.
तुम्ही आल्यामुळे माझे पैसे आज मला भेटले.
तुम्ही हमाली करता?
हा हमाली करतो कांदा मार्केटला आळा पाड्याला.
कुठं? तुमचं पूर्ण नाव काय?
ज्ञानेश्वर एकनाथ गोडे.
हमाली करता.
हमाली करतो.
म्हणजे या ठिकाणी हमाली करणाऱ्या माणसाचे पैसे खरं तर बेलेच्या बाजारातून मी काढून दिल्याबद्दल समाधान आहे.
हा हा
पण मी या ठिकाणी बेलेच्या बाजारातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना आवाहन करतो, कुठल्याही व्यापाऱ्याने कुठल्याही शेतकऱ्याचे पैसे जर कधी ठेवले तर त्या व्यापाऱ्याला माझ्याकडून सुट्टी भेटणार नाही, त्याची बैल जप्त केली जातील, त्याच्यावर पोलीस केस केले जाईल.
हो हो
तर अशा प्रकारचं हे आज आम्ही पैसे मोजून या ठिकाणी देणार आहेत. म्हणून मी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतो, शेतकऱ्याचे पैसे, बैल विक्रीचे पैसे कुठल्याही व्यापाऱ्याने बुडवले किंवा कमी दिले, फक्त वादळाला फोन करा.
हा.
तुम्ही मला कसं काय फोन केला? हा फोन कोणाकडून घेतला?
मला शेजारी कोण घेतला तुमचा, माझा जोडीदार आहे तुमच्या शेजारी राहील तिथं, त्यांनी फोन दिला, म्हणलं साहेबांना फोन कर, तुझे पैसे फार फुलात घालून भेटतील.
हा
ते तसंच राहिले. आता तुम्ही माझे पैसे काढून दिले त्यांच्याकडून, नाही तर मला पैसे बुडवले जमा होते.
हा. तुम्ही हमाली जरा मोलमध्ये करता, मुलं किती आहेत?
हा मुलं नाही आहेत मला.
अरे बापरे, म्हणजे हमाली करता.
हा हमाली करतो, संगमनेर तालुका, आळा फाट्याला राहतो.
तुमचा तालुका कोणता? सगळं राहता कुठं?
हा गरीब माणूस.
कुठेच आहे. तुमचे पैसे बुडाले होते.
हा पैसे बुडालेले होते, पैसे बुडाले जमा होते.
बरं, आता पैसे मिळाल्याबद्दल काय वाटतं?
पैसे बदल मिळाल्याबद्दल खुशी खुशी आनंद वाटतो.
का असेच माझ्यासारख्यांचे पैसे बुडाले आहेत, त्यांचे पैसे पण निघो, सगळ्यांना पैसे भेटो. कोणी व्यापाऱ्याने कोणाचे पैसे बुडू नाही, व्यापाऱ्याचे पैसे बुडू नये कोणचे.
कोणत्याच बुडून हो, सगळे आपण एकच आहेत.
हा, कोणचे बुडू नाही.
मी पोलीस डिपार्टमेंटला माझं पत्र आहे, माझी संघटना आहे.
हा,
त्याच्या दादा तुमचं पण अभिनंदन करतो.
याचे अभिनंदन.
असं काय नाही, अडचण येऊ शकते, तुम्हाला मागे पुढे झाला असेल किंवा आता तुम्ही आता काय नाही, तुम्हाला कधी मदत लागली तुम्ही मालकरी, तुम्ही मला मदत करा. तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
दिनकर रामकृष्ण करंजेकर.
दिनकर करंजेकर, तालुका संगमनेर.
रामकृष्ण करंजेकर. संगम.
इथे व्यापारला होता का? परत असे कोणते पैसे ठेवायचे ना आणि खुशी खुशी राहायचं.
बरं चालेल.
आणि जर तुमचे पैसे कोणी बुडवले तर मला सांगा. दोघांचं अभिनंदन. मी हे पैसे यांना मोजून देतो आणि परत एकदा मी याला अभिनंदन करतो. कोणाला? तुमचं दोघांचं बी. जर कुठल्या व्यापाऱ्याने, या ठिकाणी सगळी माणसं शेतकरी आहेत, जर कुठल्या पैशावाला, किती पैशावाला असू द्या, जर एखाद्या व्यापाऱ्याने जर गरीब शेतकऱ्याचे पैसे बुडवले तर त्या शेतकऱ्याला माझ्याकडून मदत मिळेल आणि त्या व्यापाऱ्याला माझ्याकडून शिक्षा होईल. मी आता हे पैसे मोजून देतो मी त्यांना. हे बघा, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 2500 3000 3000 जरा 4000 5000 6000 7000 8000 9000 10,000 11,000 12,000 13,000 14,000 15,000 16,000 17,000 18,000 19,000 आणि 20,000.
द्या द्या मोजून द्या.
20,000.
तुमचा मी चहा पण पिणार नाही, कारण मला ती सवय, काही लोकांना मदत करणं हे माझ्या रक्तामध्ये आहे. ही सगळी माझी नांगरे गुरुजी असतील, इथं आमचे गायकवाड साहेब असतील, आम्ही सगळी मंडळी खरं तर या ठिकाणी काळूशेठ येते, हे आमचे चेअरमनच बदलते. आणि हरिमामा इकडे या. हे आमचं जुने व्यापारी आहेत आमचे हरिमामा, उत्कृष्ट व्यापारी.
अरे मामा इकडे हे उत्कृष्ट.
बैल आता तुमचा मग आम्हाला फोन आला, कुठवर आले शेठ, आपण कुठे या प्रकारचं आज तुम्हाला खुशी खुशी हे पैसे मिळून दिलेत,
मला खुशी खुशी पैसे भेटलेले आहेत, याच्यात मी आनंदी आहे आणि तुमचं मानावं तितके धन्यवाद, आभार. पण मला पैसे मिळाले, खूप आनंद झाला. नाही तर माझे पैसे
म्हणजे तुमची बायको खुश होईल.
सगळे आई वडील खुश होणार, सगळे होणार.
हा,
त्यांनी अजून मित्रांचे पैसे बाकी आहेत, ते पण त्यांनी त्यांचे पैसे देऊन टाकावे.
कोण मित्र आहे?
माझ्या गावचे, माझ्या शेजारी, त्याचे 35,000 आहेत आणि अजून एक जोडीदार आहे, त्याचे नाही माहिती, पण त्यांचे पैसे आहेत, त्यांचे पैसे त्यांनी देऊन टाका.
किती किती अजून कोणते पैसे किती येते?
त्याचे जोरदार आहे त्यांचे 35,000.
त्यांचे 35,000 आहे.
35,000. ते कधी देणार?
हा, त्यांचा उद्याचा वायदा आहे किंवा आजच संध्याकाळचा वायदा आहे.
ठीक आहे, 2 दिवसामध्ये. हे बघा, कोणाचे गरीबाचे पैसे, आता हा माणूस ऐका ना, आता हमाली करतोय, हमाली करणाऱ्या माणसाचे पैसे काढून दिले म्हणजे मला किती आनंद आहे.
नाही ठीक आहे. बोला ना.
हा, आहे ना आनंद.
त्याच्यामुळे त्याच्या बरं का दादा, दादा त्याचे 35,000 घेऊ बैल आपलं तर ते 35,000 का देणार?
आज संध्याकाळी किंवा उद्या.
हे बघा इकडं, इथून पुढं कुठल्याही व्यापाऱ्यांनी कुठल्याही शेतकऱ्याचे पैसे बुडवायचे नाही. देवराम लांडे आदिवासी वादळ आहे, माझी संघटना ही रजिस्ट्रेशन आहे. जर कुठल्या व्यापाऱ्याला लय मस्ती असेल आणि ती मस्ती त्याने केली का त्याची मस्ती जिरवण्याचं काम हे आदिवासी वादळ करेल. आले तर व्यवस्थित या ठिकाणी जर कोणते पैसे बुडवले तर चापकाने आणील. कशाने आणील?
चापकाने.
चापकाने. तुम्ही बैलांना चापकाने आणताना मी पैसे बुडवण्याला चापकाने आणील.
आणत्यात आणत्यात.
तुमचे पैसे काढून देईल. हे बघा, परत असे व्यवहार करू नका. हे दादा इकडे, परत असे व्यवहार करू नका.
हे बा, माझे पैसे मला भेटलेले आहेत, परंतु माझ्या मित्राचे पैसे बाकी आहेत, त्यांनी हे पैसे त्यांचे देऊन टाकावं अजून.
धन्यवाद, देणार ते. चला चला, धन्यवाद.
दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर एकनाथ गोडे.
गावाचं नाव?
गावाचं नाव मी माळेगाव पठाराचा आणि आळापाड्याला हमाली काम करतो. इथं हमाली काम करून मी एक बैल बारीक गोरा घेतला होता, तो इथं बेल्हा बाजारामध्ये तो एक व्यापाऱ्याला विकला होता. तर त्यांनी माझे पैसे बुडवले होते. मी साहेबांना फोन केल्यानंतर साहेबांनी माझे पैसे काढून दिले, एकही रुपया बुडाला नाही. नाही तर माझे पैसे बुडाले जमा होते सगळे. तर कोणाचे पैसे बुडाले असतील तर साहेबांना यावं. हे आदिवासी वादळ आहे, खुशी खुशी सगळ्यांचे पैसे भेटले जातील. यांच्यासारखे माणसं जर असे समाजात आले तर समाजकार्य अजून जोराने अजून गतीने वाढत राहील. तर यांच्या पाठीशी जर उभे राहिलं तर चांगलं काम होईल.
यांच्यासारख्यांचा आशीर्वाद
यांच्यासारख्यांचा जर आशीर्वाद, साहेबांचा आशीर्वाद असेल तर कुठलीही गरिबांचं कुठलंही काही कमतरता राहणार नाही, अडचण राहणार नाही.
गरिबांचं अडचण येणार
सगळे गरीब पुढे येतील आणि वंचित कोणी राहणार नाही.
गरिबाचा वाली
गरिबाचे वाली हे दादा आहे, देवराम शेठ लांडे दादा साहेब गरिबाचे वाली आहेत, आदिवासी वादळ आहे, हे खुशी खुशी आहे.
हे गरिबाचे वाली.
बुडाले होते का?
हा, पैसे माझे बुडवले होते 100%, पण तू हा देत नाही.
नाहीच म्हणतात, देत नाही का? काय
15 दिवसाचा वायदा होता, त्यांनी 1.5 महिना लावला, पण तुम्ही आल्यामुळे त्यांनी 5 मिनिटात माझे पैसे काढून दिलेले. त्याच्यामुळे माझे पैसे सगळे भेटले. त्याच्यामुळे मी फार तुमचे ऋण आहे, आभारी आहे.
नाही, काय नको, तुमचे पैसे भेटले.
हा हा, पैसे भेटले.
या ठिकाणी खरं तर आपले पिंगट साहेब, आमचे मित्र धोंडीबा दादा, म्हणजे आमचे गरिबांचे काय वारी या ठिकाणी होते, ते गेले तर त्यांचे चिरंजीव करते या ठिकाणी.
देवरामदादा सारखे माणसं जर समाजाच्या पाठीमागे जर उभे राहिले तर समाजाचं आतापर्यंत कल्याणच होईल. गरिबाचा एकमेव कायवारी देवराम दादा हे एकमेव माणूस आहे.